Sarpanch Santosh Deshmukh यांच्या हत्येच्या प्रकरणी तसेच परभणीचे सोमनाथ सूर्यवंशी यांच्या दुर्दैवी मृत्यूच्या प्रकरणी जे आहे Dharashiv जिल्ह्यामध्ये जे आहे आज जन आक्रोश मोर्चा निघणार आहे. आपल्यासोबत काही महिला देखील या जन आक्रोश मोर्चामध्ये सहभागी झालेल्या आहेत. आजी कुठून आलात?
मी Dharashivमधलीच आहे.
काय भूमिका आहे, काय म्हणून मोर्चात सहभागी होत आहे?
संतोष देशमुखला जी त्यांनी हत्या केलेली आहे त्यांना फाशी सजा झालीच पाहिजे.
हा बर,
सूरज चव्हाणला पण मारलेलं आहे, त्यांना पण फाशी सजा झाली पाहिजे. आज लोकांची लेकरं बाळा, आमची लेकरं बाळा, त्यांची लेकरं बाळ वेगळी नाही, तर त्यांना फाशी झालीच पाहिजे, फाशी झाली पाहिजे.
हा फाशी झाली पाहिजे. काय भूमिका आहे एकंदरीत या मोर्चाची? महिलांचा देखील प्रतिसाद दिसतो या मोर्चाला, काय मागण्या आहेत महिलांच्या?
आ- या हत्या प्रकरणाला एक महिना उलटून गेला तरी आणखी काही या- याच्यामध्ये आरोपींना शिक्षा झालेली नाही आणि सी I D लावून पण काही हत्या तपास न लागल्यामुळे आम्ही त्या जन आक्रोश मोर्चा चालू केला आहे. तरी या आम आमचं एवढंच म्हणणं आहे की या हत्येमागे जे कोणी आरोपी आहेत त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि हा असे एक महिना उलटून गेला तरी असं दर्शून येते की हा कारभार पारदर्शक झाला नाहीये. तरी याच्या मागे कोणी जे मंत्री वगैरे आहेत त्यांनी आपला राजीनामा देऊन आपल्या हत्ये आपला राजीनामा देऊन हत्येमागचे जे जे आरोपी आहेत त्यांना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी का सहकार्य करावे.
अ, ताई असं म्हणतायत की या पाठीमागं कोणते तरी मंत्री आहेत, नेमके कोणते मंत्री आहेत, काय म्हणायचं आहे ताई?
नाही, जे कोणी सत्तेवर आहेत सत्तेवर आहेत तर जे- ज्या घटना घडतात अशा अशा घटना घडणार कुठेतरी आळा बसला पाहिजे ना. सर्वसामान्य म्हणजे सरपंचाचा मृत्यू होतोय आणि त्याच्यावर काहीच कारवाई होत नाही. सरपंच होणं एवढी काही जोक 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 नाहीये, साधी गोष्ट नसते. माणसांनी निवडून दिलेला असतं आणि अशा लोकांचा हत्या करणार तरी इथं सरकार काहीच त्याचे म्हणजे त्या- हे देत दु- दुजोरा देतोय त्याला, तर अशा लोकांना फाशी झालीच पाहिजे. आम्ही सर्व महिला इथं येण्याचं कारण तेच आहे की हा जन आक्रोश आहे. सर्वांना असंच वाटतं की जे कोण त्यांना साथ दिलेली आहे, जे लोक पकडलेले आहेत, त्या त्यांना ज्यांना साथ दिलेली आहे आणि कुठल्याही राजकीय नेत्याची अं, हे असल्याशिवाय ह्या घटना घडत नाहीत. तर.
ताई, एकंदरीत तुम्ही आता बोलताना म्हटलात की याला राजकीय नेते मंत्री देखील पाठपुरवणी करते, नेमका कोणत्या मंत्र्यावरती तुमचा रोष आहे?
आम्हाला कुणाचं नाव घ्यायचं नाहीये, जग हे नाव जग जाहीर आहे, त्यामुळे आम्ही कुणाचं नाव घेऊ शकत नाही. जे आम्हाला फक्त एवढंच माहिती आहे, जे आरोपी आहेत त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
अगदीच याच Dharashivमध्ये काही दिवस अगोदर की लोकांनी निदर्शनं केले होते की आम्हाला बीड जिल्ह्यातला एकही मंत्री पालकमंत्री म्हणून नको आहे आणि त्याच Dharashiv शहरामध्ये जे आहे आज Santosh Deshmukh सरपंच यांच्या हत्येच्या निषेधार्थ तसंच परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या पोलीस कोठडीचा जो दुर्दैवी मृत्यू झाला त्याच्या निषेधार्थ जो आहे तो जनाक्रोश मोर्चा निघालेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय आवटे यांच्यासह Saurabh Waghmare, N D T V Marathi, Dharashiv.
आणि Dharashivमधनंच आपण थेट अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी सौरभ वाघमारे यांच्याकडनं. सौरभ, एकंदरीत आपण बघतोय की ठिकठिकाणी असे संपूर्ण महाराष्ट्रभरातनं मोर्चे निघतायत आणि या मोर्चाच्या माध्यमातनं जे कोणी आरोपी आहेत त्यांची सगळी पाळंमुळं खणून काढण्याचा प्रयत्न, त्यांची आपबीती सांगण्याचा प्रयत्न केला जातोय. आजचा हा मोर्चा कशा पद्धतीनं असणार आहे, काय विशेषत्व?
प्रज्ञा, आजच्या ज्या मोर्चाचं जर प्रयोजन पाहायचं म्हटलं तर आजचा मोर्चा जो आहे तो त्याचं स्वरूप अगदी विराट आणि जे अंतर आहे मोर्चाचं ते पण बरंच मोठं आहे.
हम्म
मोर्चामध्ये एकंदरीत जे आहेत ते सर्व पक्षीय नेते देखील उपस्थित राहण्याचे जे संकेत आहेत ते एकंदरीत दिसत आहेत. मोर्चाला जे आहेत मनोज जरांगे पाटील उपस्थित राहण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तसेच खासदार ओमराजे निंबाळकर हे देखील उपस्थित राहण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आमदार कैलास पाटील हे देखील उपस्थित राहण्याची जी आहे ती शक्यता एकंदरीत वर्तवली जाते. प्रज्ञा, आणि सर्व पक्षातले जे असतील, सर्व समाजातले जे नेते असतील ते देखील मोर्चाच्या ठिकाणी आलेले आहेत. आपल्यासोबत काही मराठा समाजाचे नेते आहेत. दादा, काय भूमिका आहे मोर्चाची नेमकी?
या ठिकाणी जे संतोष देशमुख यांची जी निर्घृण हत्या झालेली आहे या मारेकऱ्यांना शासन पाठीशी घालत आहे. या ठिकाणी जे महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जे मोर्चे निघत आहेत त्याचं कारणच हे आहे की अशा प्रकारची हत्या, निर्घृण हत्या होणं हे कुणालाही मान्य नाही आणि सरकार त्यांना पाठीशी घालत आहे. आणि सरकार या ठिकाणी जरी मी शिवसेनेचा जिल्हा संपर्क प्रमुख असल्या कारणाने तरी मी मी एक मागणी करतो शिंदे साहेबांकडे की या ठिकाणी आरोपीला कुठेही पाठीशी घालू नये. आणि असं आता सांगण्यात येते की धनंजय मुंडे यांना या ठिकाणी Dharashiv जिल्ह्याचा पालकमंत्री करण्यात येईल, परंतु आम्ही सरकारला एक मागणी करतो की धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळात ठेवू नये आणि Dharashiv जिल्ह्याचा पालकमंत्री करू नये. जरी सरकारने अशी भूमिका घेतली तरी सुद्धा आम्ही या ठिकाणी पाय देणार नाही.
एकंदरीत प्रज्ञा जे आहेत पदाधिकाऱ्यांच्या जे आहेत मराठा समाजाचे जे नेते आहेत त्यांचा देखील असा भूमिका आहे की Dharashivमध्ये जे आहेत धनंजय मुंडे यांना पालकमंत्रीपद देऊन एकंदरीत परब जे बीडची जी घटना आहे सरपंच संतोष देशमुख त्यांच्या हत्येचे त्याचे जे पडसाद आहेत ते Dharashivमध्ये देखील उमटत आहेत. आणि Dharashivमधले जे नागरिक आहेत, जे पदाधिकारी आहेत त्यांची एकंदरीत अशी मागणी येते की धनंजय मुंडेंना जे कोणत्याही परिस्थितीत जे आहे ते Dharashiv जिल्ह्याचा पालकमंत्री करू नये.
नक्कीच, आणि तुमच्याकडनं प्रत्येक अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी सौरभ.